नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, तर आज आपण नाचणी आणि वरई दाखवणार आहे. तर मित्रांनो, ती कशी राहते तर ते आपण आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, उन्हाळी नागली आणि नाचणी कशी राहते, कसं पीक राहतंय आपल्याकडं, तर आपण ते दाखवणार आहे मित्रांनो. तर अकोले तालुक्यात असलेला छोटासा खडकी गाव. तर मित्रांनो, हरिश्चंद्राच्या पायथ्याशी बसलेला. तर मित्रांनो, तर आज आपण नाचणी आणि वरई दाखवणार आहे आपल्या ब्लॉगला. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एक बेल आयकन दाबायला विसरू नका. एक सबस्क्राईब देऊन ठेवा मित्रांनो. नवीन नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ चांगला झाला मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी. तर मित्रांनो, आज आपण दाखवणार आहे नागली आणि वरई. तर मित्रांनो, उन्हाळ्यात ही असं आमच्याकडे राहते नागली वरई. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अशी नागली वरईचं राहते. तर मित्रांनो, जुनं जुनं ते आता राहिलंच नाही मित्रांनो. तरी एक दोन जागी आमच्याकडे करतात ती नागली आणि वरई मित्रांनो. तर मित्रांनो, हे पहा, हे अशा पद्धतीनं उन्हाळी नागली राहते मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, पहिले नागली वरई राहायची, कडवाल गोडवाल. तर मित्रांनो, ते आता आपल्याकडे राहिलंच नाही त्या पद्धतीने. तर मित्रांनो, ते जुनं ते सोनं म्हणतात ना. तर मित्रांनो, तर आपण तर मित्रांनो आपण दाखवणार आज उन्हाळी वरई. तर तुम्ही बघू शकता. तर ही वरई कोणा लावले? अजित भांगरे, अकोले तालुक्यात असलेला छोटासा खडकी गाव मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर वरईचे पहिले जुनी लोक भगर करायची. तर आपल्या एकादशीला, आषाढी एकादशीला कोणी उंड करायचे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आता आपल्याकडं पारंपरिक पद्धतीनं राहिलंच नाही मित्रांनो. समजा आता चायना माल आला आहे मित्रांनो. तर हे ह्या जुन्या आठवण्यात मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, एक सबस्क्राईब देऊन ठेवा मित्रांनो. नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, हे असं जुन्या पद्धतीनं हे काहीच राहिलं नाही आपल्याकडं मित्रांनो. तर तू को कुठं असं तर नक्कीच सांगा तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी वर आहे मित्रांनो. भरपूर असं.